श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि आज वार आहे शुक्रवार, तर शुक्रवारचाच व्हिडिओ तुम्हाला शुक्रवारी येत आहे. गणपतीची मूर्ती खूप मोठी असली की नेण्यास आणण्यास खूप अडचणी येतात, तसेच विसर्जनाच्या वेळीसुद्धा खूप अडचणी येतात. त्यामुळे मूर्ती शक्यतो लहान आणलेल्याच खरोखर बऱ्या असतात. पण आता एक फॅशन झालेली आहे की माझी मूर्ती मोठी की तुझी मूर्ती मोठी. आणि ह्या फॅशनमुळं कसं होतं तर भल्या मोठ्या मूर्ती घेऊन येतात आणि मग आणताना वगैरे मूर्ती दुखावल्या जातात. चला, सगळ्या गृहिणींचा टास्क म्हणजे स्वयंपाक. रोज काय बनवायचं हे उठलं की प्रत्येक गृहिणीला हेच डोक्यात असतं की भाजी काय बनवायची, चपात्या बनवायच्या, भात बनवायचा, परत आमटी बनवायची, काय म्हणजे रोजचा मेनू काय बनवायचा हे प्रत्येक महिलेच्या डोक्यात रोज उठले की असतं. आणि स्वयंपाक तर काय बनवावाच लागतो, लक्षात ठेवा. आणि सगळ्याला सुट्टी असते म्हणून कधीच म्हणजे स्त्रियांना कधी सुट्टी नसते, कोणत्याच कामात सुट्टी नसते. अगदी कपडे धुणे असतील किंवा स्वयंपाक करणं असेल, कुठल्याच कामात सुट्टी नसते. आणि एखाद्या स्त्रीने जर सुट्टी घेतली तर घर मग काय बघण्यासारखंच होतं. त्यामुळं स्त्रीला कधी सुट्टी मिळत नाही आणि सुट्टी घेऊनसुद्धा चालत नाही. आणि एक दिवस सुट्टी घेतला असा की दुसऱ्या दिवशी आपल्याला डबल काम लागतं. मग त्यावेळी असं वाटतं की कालच हे काम उरकलं असतं तर खूप बरं झालं असतं. आणि मी कायम एक घडीची चपाती बनवत असते आणि थोडीशी वेगळी चपाती मी अशी बनवण्याचा प्रयत्न करत आहे आत्ता. पण ही चपाती कशी होते, एक एकदा फुगते आणि एक एकदा फुगत नाही, कारण ती चपाती करून मला जास्त सवय नाही आहे. सवय झाली की ती चपाती पण फुगणार. पण ज्यावेळी आपण ते पूर्ण असं मोदकावानी ज्यावेळी आपण त्याच्या प्लेटा पाडतो आणि मधी दुमडतो, त्यावेळी एक एकदा कसं होतं, मधी व्यवस्थित दुमडलं न गेल्यामुळे तिथनं वाफ निघून जाते आणि चपाती ती तिथनं मग वाफ निघून गेली की फुगत नाही, असं होतं. चपाती एक नंबर होते, मऊसूत होते, सगळं म्हणजे व्यवस्थित आहे. मी करते त्या चपातीपेक्षा सुद्धा ही चपाती एकदम मऊसूत होते अशी घडी घातल्यावर. पण आता मी अशाच पद्धतीने चपात्या करण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण गोल पण ही चपाती पटणं होते बघा. आणि श्रीचा डबा द्यायचा आहे मला, त्यामुळे मी इकडं बटाटा आणि मटकीची मोड याची मिक्स भाजी बनवलेली आहे आणि तिकडे चपात्या उरकून घेत आहे आणि यांची देवपूजा चालू आहे. श्री सकाळी अकॅडमीला गेलेला आहे, त्यामुळे त्याला 9:30 9:45ला म्हणजे डबा पोच करावा लागतो.
आता यांची सेकंड शिफ्ट असल्यामुळे ते घरात आहेत, त्यामुळे मी 9:30 9:45ला डबा देते. नाहीतर मग जर फर्स्ट असली तर सकाळीच डबा द्यावा लागतो. ज्यावेळी तो जातो 7, 7:15ला त्याच वेळी डबा द्यावा लागतो. बघू शकता तुम्ही, एकाच बाजूने म्हणजे चपाती अशी फुगत आहे आणि मधी फुगत नाही, कारण की जिथं आपण मिटवतो मधल्या भागाला तिथं काय होतं, थोडंसं ओपन राहतं आणि त्यातनं हवा निघून जाते, त्यामुळे ती मधी चपाती फुगत नाही आहे. तर मी अशा पद्धतीने चपाती आता करण्याचा प्रयत्न करत आहे, शिकत आहे, कारण वेगळं काहीतरी शिकलेलं बरं असतं. रोज रोज तेच तेच तेच, त्यापेक्षा जरा काहीतरी वेगळं आणि मला कायम काहीतरी नवीन शिकण्याची खूप आवड आहे, त्यामुळे मी काहीतरी वेगवेगळं असं शिकत असते, तुमच्यापर्यंत ते पोहोचवण्याचा एक प्रयत्न करत असते. पण प्रत्येक वेळी मला कसं एक घडीची चपाती करून सवय झाल्यामुळे माझ्या ते डोक्यात येतं. ज्यावेळी चपाती लाटतो मी त्यावेळी कसं होतं, एकच घडी घालायचं माझ्या लक्षात येतं. ती पूर्ण असं चपातीची म्हणजे आपण मोदकाप्रमाणे त्याचं असं प्लेटा पाडून घडी घालण्याचं माझ्या लक्षातच येत नाही. आणि हे चाललेले आहेत आता श्रीचा डबा द्यायला, कारण जवळजवळ 9:30 9:45 वाजत आलेले आहेत. सकाळी लवकर उठून जेवढं तुम्ही कामं पटपट आवराल तेवढी कामं तुमची पटणं होतात, आणि एकदा जर तुमच्या कामांना वेळ झाला तर दिवसभर मग तुमची कामं काय उरकत नाही. गिरणवाल्याने पीठ मला वाटते उडदाच्या ह्याच्यावर घातलेलं आहे की काय माहीत, थोडंसं चपाती अशा म्हणजे डागलत आहेत. आणि ह्यावेळी मी दळण दळून आणत असताना एक मूठ तांदूळ घालायचं विसरलं, नाहीतर आणखीन चपाती अशी पांढरी शुभ्र आणि एकदम मऊसूत झाली असती. 5 किलो जर तुमचे गहू असतील तर 2 मुठी तांदूळ घालायचे, बरोबर 2 मुठीच घालायचे, जास्त घालायचे नाही, तेवढेच घालायचे. त्याने चपाती एकदम पांढरी शुभ्र पण होते आणि मऊसूतसुद्धा होते. तर मैत्रिणींनो, कालच्या व्हिडिओमध्ये आपला विषय अर्धवट राहिलेला की ज्यांच्याकडे पैसा आहे ते पण सुखी नसतात आणि नाही ते पण सुखी नसतात. आणि ही सत्य परिस्थिती आत्ताच्या तर म्हणजे ह्याला आहे, युगामध्ये आहे, कलियुगामध्ये. ज्याच्याकडे पैसा आहे तो काय विचार करतो, मी कुठं गुंतवू का किंवा कुठल्या बँकेत ठेवू, मला किती म्हणजे कोणत्या बँकेत जास्त व्याज मिळेल किंवा कुठं व्याजाने फिरवू का. नाहीतर आणखीन एक असतं की त्याचं मला ह्याच्यापेक्षा जास्त कसं पैसे मिळतील. म्हणजे माणूस हा असा प्राणी आहे, लक्षात ठेवा, त्याला दिलं तरी पण समाधान नाही आणि नाही दिलं तरी पण समाधान नाही तो माणूस. एक एकदा वाटतं माणसांपेक्षा जनावरं बरी, जे मिळतं ते खातात, त्यांना काही कपडे लत्ता नाही किंवा मला घर पाहिजे, गाडी पाहिजे अशी काही म्हणजे त्यांची फरमाईश नाही. कुणाच्या पण घरामध्ये राहतात, कुणाला पण जीव लावतात. ज्या घरामध्ये अर्धी भाकरी खाल्लेली आहे त्या घराचं म्हणजे जाण पण ती ठेवतात, जाणीव पण ठेवतात, त्या मालकाशी ते प्रामाणिकसुद्धा राहतात. तसं माणूस हा प्राणी नाही, लक्षात ठेवा.
जिथं खाणार तिथंच काहीतरी गद्दारी करणार असा माणूस हा प्राणी आहे. आणि हे आता दुकानात चाललेले आहे, त्यामुळे थोडासा नाश्ता करून ते दुकानात जाणार आहेत. त्यानंतर स्वयंपाक उरकून घेतला मी आणि आता किचन ओटा स्वच्छ धुवून घेते, कारण स्वयंपाक झाल्या झाल्या जर तुम्ही किचन ओटा धुतला तरच धुतला, नाहीतर मग तसं राहिलं की मग ते तसंच पडतं, लक्षात ठेवा. त्यामुळं कुठलं पण काम असू दे, आधी पुढ्यात जे वाढलेलं आहे ते सगळं आवरून घ्यायचं आणि त्यानंतर मग दुसऱ्या कामाला जायचं. एकेकांची काम करण्याची पद्धत कशी असते, तर हे थोडं करायचं, ते थोडं करायचं, मग तिथला थोडं आवरायचं, इथलं थोडं आवरायचं, असं पद्धत असते. पण तसं करण्यापेक्षा जे हातात आहे ते काम एकदम क्लिअर काम करायचं आणि मग पुढच्या कामाला हात घालायचा. तसं केल्यामुळं का होतं तर सगळी कामे नीटनेटकी होतात, व्यवस्थित होतात. त्यामुळं आहे ते पहिला काम उरकायचं आणि त्यानंतर मग पुढची कामं करायची. आता इथलं बघू शकता तुम्ही, बेसिन असेल किंवा बेसिनची जी नळ असेल, तो आपला चावी असेल, ती सगळी स्वच्छ धुवून जे कापड असेल, जे खरकटं असेल ते व्यवस्थित टाकून, अगदी चोथासुद्धा आपला व्यवस्थित धुवून सगळं म्हणजे व्यवस्थित ठेवायचा. वायपरसुद्धा व्यवस्थित धुवायचा. चोथा पण का धुवायचा तर त्यामध्ये सुद्धा खरकटं वगैरे अडकलेलं असतं, त्यामुळे सगळं वायपर वगैरे व्यवस्थित धुवून तो व्यवस्थित अडकून ठेवायचा, जेणेकरून आपल्याला संध्याकाळपर्यंत या वस्तू लागत नसतात. मग कशाला उगाच खाली ठेवायच्या. आणि कधी पण बेसिनच्या मध्ये अशी जाळी घालायची बघा, ती मी दाखवली बघा आता तुम्हाला, ती जाळी घालायची, कारण की त्याने खरकटं वगैरे आपल्या बेसिनच्या ज्या नळीत अजिबात जात नाही. आणि त्यामुळे कसं होतं, बेसिनचा वास वगैरे घाण येत नाही, झुरळं होत नाहीत किंवा चिलटं होत नाहीत घरामध्ये. ग्रेनाईटच्या किचन ओट्याचा एक फायदा आहे की म्हणजे स्वच्छ लवकर होतो, पण तेवढाच तोटा पण आहे की घाण पण तेवढाच लवकर होतो. आणि कोणतं पण चपातीचं पळपूट असू दे, काय असू दे, व्यवस्थित म्हणजे बसत नाही, लगेच इकडं तिकडं सरकायला सुरुवात होते. आणि आता मला चहाची तलब झालेली, त्यामुळे चहा केला मी. आणि आता आधी चहा पिऊन घेते, कारण चहा पिल्याशिवाय पुढची कामं काय होत नाहीत. अजून कपडे वगैरे माझी धुवायचे आहेत. यांना पण चहा देते, मी पण चहा घेते आणि पुढच्या कामाला सुरुवात करते. कितीही पटाटा कामे आवरला तुम्ही तरीसुद्धा कमीत कमी 11 घरामध्ये सहज वाजतात, लक्षात ठेवा. आणि चहाचा मसाला पण मैत्रिणींनो मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेला आहे. आज मी तो वापरून बघितला तर एकच नंबर चहाचा मसाला झालेला आहे. नक्की त्या पद्धतीने चहाचा मसाला करून बघा आणि सगळ्या ताईंनी, मैत्रिणींनी, दादांनी चहा प्यायला यायचा आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ कसे वाटतात, काय वाटतात ते कमेंटद्वारे मला नक्की कळवत जावा. व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. लाईक आणि कमेंट करणं बिलकुल निःशुल्क असतं. कसं होतं, व्हिडिओ बघण्याच्या नादात लाईक कमेंट करणं विसरून जातं, तर प्लीज लाईक आणि कमेंट मात्र करत जावा. तसेच व्हिडिओला हाईप पण करत जावा. हाईप केल्यामुळे आपलं चॅनल पुढे जाण्यासाठी मदत होणार आहे.
चला तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.